रामकृष्ण हरी मंडळी, आजचा विषय असा आहे, तुम्हाला दोन तीन टाइम भात पाहिला तर हाच भात पाहिला असेल तुम्ही आणि हाच भात होता. तर मंडळी विषय असा आहे आजचा का भात लावल्यापासून आतापर्यंत आणि काढापर्यंत तुम्हाला मी हा हा भाताची पद्धत पद्धत दाखवणार आहे. तर ज्या वेळेला गारा केला त्यावेळेला कमीत कमी पाच सहा ट्रॅक्टर गुंतले होते इथं. मूळ मूळ पॉईंट म्हणजे या वावरात गुंतले होते, बा या वावरामध्ये या वावरात गुंतले होते. आता हे वावर आणि या वावर तुम्हाला पद्धतशीर दाखवणार. आणि न त्या ट्रॅक्टर काढायला तीन हजार रुपये खर्च आला आणि भाताच्या रोपाला तीन हजार आला. आणि आवणीची दर्शेल का नाही काय माऊली, असं काय करता तुम्ही? आवणीचे हा आवणीला चार हजार रुपये लागले. तर तुम्ही मला सांगा, तीन आणि तीन सहा, सहा आणि चार दहा हजार गेले. किती वाहून वाहून होतील हो भात? म्हणून शेती परवडत नाही, शेती परवडत नाही. कशी शेती परवडलो? हा दहा हजार रुपये गेले. आता माणसं किती लगेच तुम्हाला कळलं. आता एवढे माणसं, आता एवढे माणसं भात सोंगीत आहे, एक दोन तीन चार पाच माणसं सोंगीत आहे. तीनशेच रुपयाने धरा तुम्ही, तीनशेच, हा तीनशेच रुपयाने धरा. तर तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाचशे पंधरा. तीन दिवस गेले, तीनच दिवस धरू आपण, तीन दिवस गेले यांना सांगायचे. पंधरा एका पंधरा, पंधरा दोन तीस आणि पंधरा त्रिक पंचेचाळीस, साडेचार हजार रुपये हेच होते, म्हणजे साडे चौदा हजार रुपये हेच झाले मंडळी. आणि त्याच्यानंतर ट्रॅक्टरनं काढायचा का सटकायचा? हां सटकायचा, सटकायचा म्हणते, सटकायचं म्हटलं तरी यांना तीन दिवस लागतील. तीन दिवस लागल्याच्या नंतर यांना परत पंचेचाळीस साडेचार हजार रुपये जाणार आहे. चार आणि चार आठ आणि नऊ म्हणजे एकोणीस हजार रुपये खर्च आहे. आणि वावर किती येईल मंडळी? आहे बघ, खालचं वावर जे येईल ना सहा सात पांडे येईल. आणि हे किती येईल? कमीत कमी तीन एक पांडे येईल. सात आणि सात आठ नऊ दहा अकरा पांड वावर येईल. आणि वळून होऊन किती होणार हो माऊली? किती होणार आहे वळून होऊन भात? समजा दहा पोते भात झाला, समजा दहा पोते भात समजा निघाला त्यांच्यावाला तर पाच क्विंटल होईल. तांदूळ काढायचे वेगळे पैसे नाही का? समजा दहा पोते जर झाले तर बिघ्याला कमीत कमी आमच्याकडं अकरा बारा पोते होते बिघ्याला, बिघ्याला अकरा बारा पोते, कारण आमची भात शेतीच आहे माऊली, अकरा बारा पोते बिघ्याला होत्यात. तर यांना आपण दहाच पकडू, दहा मध्ये समजा पाच पोते आपण तांदूळ पकडू, पाच पोतेच वरून किती होणार आहे हो? किती होणार आहे? हा सांगा ना माऊली, किती होणार आहे? तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगायचंय किती होणार आहे. हा बरं, आता तर का आपण आहे ना, नाही तिकडं इकडंच बरं, इकडंच बरं आहे.
वर तोंड कर, वर तोंड कर, वर तोंड. आता बा हा माणूस आहे, हा नाही काहीतरी ना हजार रुपये रोज माणूस आहे, हजार पाणी बिणी लावलं तर तरी ते हजार रुपये कंप्लीट होते, कारण नाही समज शिंदे आहे ते हजार रुपये रोजाचं. बरं नंबर लावून द्या, त्याच्या नंबर लावा लागत, आजवर सांगावं लागत दोन दिवस फोन करून. पण काय केलं माहिती आहे का, आईबापाने ना जरासं बोलण्यानं सट करला जरासं, तो आला सुमीट आता बात सांगायला पासून सुमीट बा बात सांगितोय, काय करतोय नाही तर हजार रुपये रोजाचा माणूस आहे तो. तुम्हाला तर माहिती पाणी लावायचं कसं आणि काय कसं. तर चला मग आता आपण आहे ना वहिनीची जराशी मुलाखत घेऊ.
नाही नका घेऊ, मला काय येत नाही बोलता.
इकडे पा, इकडे पा, मागं पाहतो, तू काहीच बोलू नको. वहिनी खरं सांगा, आतापर्यंत आपल्याला किती त्रास झाला, काय झाला भाताचा?
लई त्रास झाला मग आता काय करावं, त्रास तर हायच आहे.
अ?
त्रास लई आहे.
हा, दुसरी गोष्ट अशी आहे वहिनीची, तिचा जो न नवरदेव आहे ना, म्हणजे पती नवरदेव, आमच्याकडे नवरदेवच म्हणते, नवरा म्हणते आमच्याकडे, आमच्याकडे भाषेची आहे. आमची ठोकळ भाषा, जरी राग आला तर काय फरक नाही, ठोकळ भाषा आमच्या. तो नवरदेव जरासा काय ना लांगडा आहे थोडा, आणि लांगडा असल्यामुळे ना त्याला गाळा चिरणं जमत नाही, आणि थोडंसं काजू असल्यामुळं मग त्याला थोडंसं तो प्रॉब्लेम तुम्ही समजूनच घ्यायचा, मला काही सांगायची गरजच नाही. तर आता ही अशी झाली भाताची पद्धत. आता तुम्हाला आहे ना, आता आतापर्यंत सांगितलं, आता तुम्हाला पेंड्या बांधून तुम्हाला काढून आणि नंतर भात आहे ना मग सांगल्याच्या नंतर हा व्हिडिओ तुम्हाला मी सोडण्याचा प्रयत्न करेल, लगेच काय सोडणार नाही फार त्यांचा भात बीत काढल्यानंतर. चला मग आता पुढच्या अ रामकृष्ण हरी महाराजाचा भात बांधून राहिला तर भात बराच बांधून झालाय आणि थोडं राहिलं बांधायचं तर आळा असा बनवते, आळा दाखव वर करून, तेव्हा असा आळा बन आळा बनवते भाताचा. तर दाखव पिंडी बांधून, चाल पटकन. पीठ घे पेंडीला जरा. तर महाराज अशा पद्धतीने पेंड्या बांधायचं काम चालू आहे. आता दोन तीन माणसं बांधायला पेंड्या, काय परत लेडीज बांधू राहिले पेंड्या. तेव्हा अशा पद्धतीने पेंडी बांधायचं काम चालू आहे लेडीज. तेव्हा असं असं हां तणसनच तणाचं झटकून घ्यायचं, तणसनच बांधायचं.
तणच बांधायचं मग खा ना.
हा तणसनच बांधावं लागत आहे, पण तो ते ताणसाचं जो पिंड्या तो बांधून तो सटकून घ्यावं लागत, त्याच्यातले दाणे मोकळे करून घ्यावं लागत आणि मोकळे करून घेतले की मग ते पेंड्या बांधावा बांधावं लागत माऊली. तर मग आता हे दोन तीन माणसं कालही दोन तीन होते, आजही दोन तीन आहे, आता तर सटकायला ला सटकायला लागतील दोन तीन. अशा पद्धतीनं आता यांचं भाताचं चाललंय. तर माऊली आता आपण सटकाना साटाकताना भात साटाकताना दाखवू, त्याच्यानंतर पोते भरले दाखवू. चला रामकृष्ण. अशा पद्धतीनं आता यांना भात व्हावा लागतो वावरातून, या वावरातून भात वाहून आता वर आणणार आहे आणि इथं आणून टाकणार आहे.
तर असं इथं आणून त्याने गोलगरी मारली भाताची. गोलगरी मारून आता ते साटाकणं झटकायचा, म्हणजे त्याच्यावर ठोकायचा, ठोकल्या म्हणजे साळी निघात्यात. मंडळी आता एवढे हे वावर आणि दुसरं एक वावर ते तुम्हाला लगेच दाखवतो. आणि किती भात झाले ते आपल्याला समजते. आता उपनू राहिले, उपनू उपनू राहिले, आता कसे उपनतात ते पाहू. एक वावर दोन तीन पांडाचं आणि भात उपनू राहिले. आमच्या इकडं अशा पद्धतीने उपनीत आहे आणि वारं भरपूर असल्यामुळं आमच्याकडं उपनून लगेच बारीक बारीक ज्या साळी त्या लगेच उडून जात्या आणि चांगल्या चांगल्या साळी राहतात.
फांज्या उडा फांज्या
हा फंच्या उडून जात्यात, काय घाण कचरा उडून जातो आणि मोदाळा मोदाळा बरोबर पद्धतशीर खाली पडतो. तर चला मंडळी आता किती कट्टे भरले मग ना द पाहू आता. उडून जातं मंडळी, वारं आलं का सगळं उडून जातं. मग मंडळी आमच्याकडे असं गोळ बीळ मारून घेतात, चिपड चापड असं बाजूला करून घेतात आणि वाऱ्यामुळं गोळामुळं जे राहिलेली काडी गोळा निघून जाते, जड गाडी असेल ती. आणि अशा पद्धतीनं आमच्याकडं
कडे यायची घ्यायची.
खडे बिडे राहिले ते असे लांब फेकून द्यायचे, खडे बिडे येतातच. अरे महाराज या बा भात झाले कमीत कमी इड चार साडेचार पोते, नऊ गोण्या भरले आणि नऊ गोण्या भरल्या, खालचं आहे सहा सात, सगळं असं सगळं रान मिळून आहे ना बारा तेरा पान रान होतं. त्यांना मागच्या टायमाला मी प- पहिले शूटर सांगितलंय का पाच सहा दिवस त्यांना गाऱ्याचे रखड झाली, दोन तीन हजार रुपये ते लागले, त्यांना रोपाला दोन तीन हजार रुपये लागले, अं, परत त्यांना कमीत कमी त्यांचे प चार एक हजार रुपये त्यांच्या मजुरी झाली असं. तर दोन चार दिवस त्यांना म्हणजे कुटाय काटायला गेले तर नऊ गुणी असे या मापातल्या नऊ गुणी भरले, अशा मापातल्या नऊ गुणी भरल्या, साडेचार पोते झाले तर आपण पाच पोते पकडू. तर त्यांच्यावर सगळा खर्च आहे ना वीस वीस एक हजार रुपयाचा खर्च
झाला.
त्यांचा झाला, वीस एक हजार रुपये खर्च. तर माऊली मग अशा पद्धतीनं यानं भात लावले, भात आवले, भात सोंगले, भात काढले, भात साटाकले आणि उपाणले, उपणून आता गोण्या भरले. आता गाडी आता बैलगाडीवाल्या लेकाला फोन केलाय, तो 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 इडून इडून जायचे पाचशे रुपये म्हणला, पाचशे रुपये आता काय सांगायचं, लय अवघड गमत भाऊ. पाचशे रुपये म्हणला इडून इडून जायचे. तर अशा पद्धतीने त्यांना भात केले आणि बारा तेरा पान त्यांच्यावाला भात एवढी रखड पाहत आलोय. तुम्हाला मधले मध्ये थोडे ब्लॉग दाखवले ते दर्शक मध्ये त्यांच्यावाले कुठे कुठं मुळे झटका गेला होता, या रानात झटका गेला होता थोडासा. तर अशा मापानं पण काय असो शेतकरी त्यांना नाही काहीतरी दोन तीन पोताडे, तीन एक पोते, अडीच एक पोते त्यांना तांदूळ होतील, खायचं काम झालंय, वर्षभर ब्याव नाही आणि घरचे माणसं येता जाता येता जाता त्यानं ते केलंय.
वर्षभर ब्याव नाही. <laughs>
पण विषय कसा माहिती आहे, हाय म्हणून ती करायची नसती तर ते काय मग माणूस विकत घेऊन खातच आहे. तर हा तुम्हाला ब्लॉग दाखवण्याचा प्रयत्न केला माऊली आम्ही.
हा कसा
आता आपल्याला याच्यावर रोटर बिटर करून आता लगेच याच्यात गहू पेरायचं.
हा रोटर बिटर आणला तर लगेच रो नाही तातूर फणावं लागेल, दोनदा दोनदा फणावं लागेल, त्याच्यावर रोटर मारावं लागेल, मग पेरावं लागेल.
हा, पण रोटर करायचं. हा हा.
मग त्याची हे जर त्याच्यात जर घातली तर काही नाही राहत रे, मग काहीच नाही राहत, मग काय राहत नाही.
नाही नाही, मग फक्त खायचं काम होतं ते.
फक्त खायचं शेवटला फक्त गवत राहते, मग काय मग काय पैसे उरणार नाही.
हा हा.
समजा दोनदा समजा बा फंडलं, एकदा रोटर मारला तर कमीत कमी चार साडेचार पाच हजार रुपये त्यालाच लागून जातील.
मग
आणि मग जर झाले दोन चार पोते तर मग ते खायला गहू होईल बुवा काय.
हं.
मग अशी गमन झाली. अं, एक म्हण लावलं जुन्या म्हणी पद्धतीने, जन्माला आला याला आणि पाणी वाहून नेला, जन्माला आला याला आणि पाणी वाहून नेला, अशी शेतकऱ्याची गमन झाली माऊली.
पाणी वाहून गेला. हा.
तर आपण छोटासा ब्लॉग बनवायचा प्रयत्न केला, हा कसा वाटला काय वाटला आम्हाला याच्या कमेंट करून सांगा, फॉलो करा, कमेंट करा, थोडा फोडा काय करायचं करा, पण कमेंट तुम्ही करीत जा. आता कमीत कमी दोन चार दिवस आम्हाला ह्याच ब्लॉग लागली एका भाऊच्या भाऊच्या भातामुळे, मला दुसरा ब्लॉग टाकता येईन. तर मंडळी मी असे आम्ही छोटे छोटे ब्लॉग टाकण्याचे प्रयत्न करतोय. काय तुम्ही आम्हाला मदत करा ब्लॉगला, तुमचं सबस्क्राईब करीत जा, काय तोडा फोडा काय करायचं करा, पण आम्हाला तर फ्लॉ करीत सबस्क्राईब करीत जा.
सबस्क्राईब करा. हा
मला ते कारण मला बोलण्याची प्रॅक्टिस नाही, मी कारण खेडा खेड्यातला माणूस आहोत हाकणारा, असं सुरुवात आहे आमच्यावाली.
हा, स्टार्ट सुरुवात आहे आताशी. हा.
तर चला मग रामकृष्ण हरी, पुढच्या ब्लॉगमध्ये आम्ही तुम्हाला भेटू. चला.
काळी नामावळी आणि सुलभ भोळ्या भाविका.